नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civil India YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कॉम्प्रेसिव्ह थॅलसेमिया केअर, बालरोग रक्तदोष, कर्करोग आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन केंद्र बोरिवलीमध्ये इथे ही पदभरती करून घेतली जात आहे. तर ही पदभरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असणार आहे. या जाहिरातीमध्ये 13 प्रकारच्या वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर तुम्हाला अर्ज 17 मार्च 2025 पासून 1 एप्रिल 2025 पर्यंत हे अर्ज इथे सादर करायचे आहेत. ही सर्व पदे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या दोन्ही वेबसाईटचा वापर करून तुम्ही इथे हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. इच्छुक उमेदवारांसाठी 710 रुपये प्लस 18% GST इतकी तुम्हाला ही अर्जाची फीस इथे आकारण्यात येत आहे. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात निघाले. त्याच्यामध्ये कुठली पदे आहेत, त्यासाठी पगार किती आहे, शैक्षणिक अर्हता कारण सर्व माहिती आपण इथे व्यवस्थितपणे समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या क्रमांकाचं पद आहे वैद्यकीय संक्रमण सल्लागारचे पद असणार आहे. तुम्हाला अर्हता शैक्षणिक अर्हतेमध्ये MD, DNB अशा प्रकारचं तुम्हाला एज्युकेशन लागणार आहे किंवा Post Graduate Diploma in Immuno Hematology आणि रक्त संक्रमण किंवा MCI प्राधान्य प्राप्त समकक्ष पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही 50 वर्षापर्यंत इथे फॉर्म भरू शकता. एकच पद इथे भरून घेतलं जात आहे आणि 2,16,000 दर महिन्यात तुम्हाला इथे पेमेंट विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे कनिष्ठ सल्लागार बालरोग रक्तदोष कर्करोगचं हे पद असणार आहे. MD, DNB पेडियाट्रिकचं हे तुम्हाला एज्युकेशन लागणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एकच जागी ते भरून घेतली जात आहे आणि 1,50,000 तुम्हाला दरमहा इथे पेमेंट भेटणार आहे. तिसरं पद आहे अतिदक्षता बालरोग तज्ज्ञ, पूर्ण वेळचं हे फुल टाइम पद असणार आहे. MD, DNB paediatric आणि Fellowship in Pediatric Intensive Care किंवा MCI मान्यता प्राप्त समकक्ष पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एकच पद इथे आहे आणि 1,50,000 तुम्हाला दरमहा इथे पेमेंट विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहे. सहाय्यक वैद्यकीय अधिकारीचं हे पद असणार आहे. एज्युकेशनमध्ये तुम्हाला उमेदवार मान्यता प्राप्त विद्यापीठाची MBBS पदवी प्राप्त केलेला असावा. उमेदवार हा महाराष्ट्र वैद्यकीय परिषद, मेडिकल काउन्सिल यांच्याकडे नोंदणीकृत असावा. उमेदवारांनी मान्यता प्राप्त रुग्णालयातून 6 महिन्याचे दोन सत्र आवासी अधिकाऱ्यांचे पद म्हणजेच हाऊस ऑफिसर पोस्ट किंवा एक वर्षाचे निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पद म्हणजेच वन इयर रेसिडेन्सी पोस्ट इतका अनुभव धारण केलेला असणे आवश्यक असणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एकच पद इथे भरलं जात आहे. MBBSसाठी 90,000 दरमहा पेमेंट भेटणार आहे आणि MDसाठी 1 लाख दरमहा पेमेंट विद्यार्थी मित्रांनो इथे भेटणार आहे. त्यानंतर आहे मानद बालरोग शल्यक्रिया तज्ज्ञचं हे पद असणार आहे. MCH DNB in Pediatric Surgery किंवा MCI मान्यता प्राप्त इथे पदवी लागणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एकच पद भरून घेतलं जात आहे. 20,000 तुम्हाला दरमहा पेमेंट मित्रांनो इथे दिले जाणार आहे.
त्यानंतर आहे मानद BMT फिजिशियनचं हे पद आहे. DM त्याच्यामध्ये हेमॅटोलॉजी किंवा MCA मान्यता प्राप्त पदवी आणि फेलोशिप इन BMT आणि BMTमधील 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. एकच पद भरून घेतलं जात आहे आणि 20,000 तुम्हाला दरमहा पेमेंट दिलं जाणार आहे. सातवं पद आहे मानद त्वचारोग तज्ज्ञाचं हे पद असणार आहे. MD किंवा DNB skin and वीडीचं हे एज्युकेशन तुम्हाला इथे लागणार आहे. 50 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. एक पद भरून घेतलं जात आहे. 20,000 तुम्हाला दरमहा पेमेंट इथे मिळणार आहे. आठवं पद आहे मानद हृदयरोग तज्ज्ञाचं हे पद आहे. DM DNB cardiology किंवा MD DNB paediatric तुम्हाला एज्युकेशन इथे लागणार आहे. 50 वर्षापर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. एकच पद भरून घेतलं जात आहे. 20,000 तुम्हाला दर महिन्याला पेमेंट इथे विद्यार्थी मित्रांनो मिळणार आहे. नवव्या क्रमांकाचं पद आहे श्रवण तज्ज्ञ, अर्धवेळचं पार्ट टाइमचं हे पद असणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून BSALP म्हणजेच अशा प्रकारचे एज्युकेशन लागणार आहे. 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एकच पद भरून घेतलं जात आहे आणि 20,000 तुम्हाला दर महिन्याला पेमेंट मित्रांनो इथे दिलं जाणार आहे. नंतरचं पद आहे परिचारिका, BSc nursing किंवा मनपा नियमावलीनुसार 12वीनंतर GNM nursing कोर्ससह नर्सिंग काउन्सिलचे तुम्हाला ते सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन लागणार आहे. 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. 11 पदे इथे भरून घेतली जात आहेत. 30,000 तुम्हाला दर महिन्याला इथे पगार भेटणार आहे. त्यानंतर 11व्या क्रमांकाचं पद आहे कनिष्ठ औषध निर्माताचं हे पद असणार आहे. एज्युकेशन तुम्हाला उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्य शासनाच्या तंत्र शिक्षण मंडळाची फार्मसीमधील पदविका असणं गरजेचं आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलकडे नोंदणीकृत असणं पाहिजे. तसेच नोंदणीचे वैधता कालावधीनुसार नूतनीकरण केलेले असणं गरजेचं असणार आहे. रुग्णालयातील हेमॅटोलॉजी आणि ऑन्कोलॉजीमधील अनुभवास प्राधान्य इथे दिले जाणार आहे. रुग्णालयातील हेमॅटोलॉजी, ऑन्कोलॉजी आणि बोन मॅरो प्रत्यारोपणाशी विभागाशी संलग्नित प्रमाणित अनुभव असल्यास इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एकच पद इथे भरून घेतलं जात आहे आणि 28,000 तुम्हाला दर महिन्याला मित्रांनो इथे पेमेंट दिलं जाणार आहे. 12व्या क्रमांकाचं पद आहे स्वागत कक्ष कर्मचारीचे पद आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवाराने शासनाची इंग्रजी किमान 40 शब्द, मराठी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र इथे असल्यास इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. 38 वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एकच पद भरून घेतलं जात आहे. 24,800 रुपये तुम्हाला दर महिन्याला इथे पेमेंट भेटणार आहे. शेवटचं पद डाटा एंट्री ऑपरेटरचे पद असणार आहे. उमेदवार हा मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे वाणिज्य शाखेतील उमेदवारांनी ते प्राधान्य दिलं जाणार आहे. उमेदवार इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व मराठी शब्द 30 शब्द प्रति मिनिट असं इथे लागणार आहे.
आणि रुग्णालयात कामकाजातील डाटा एंट्रीचा कामाचा अनुभव असल्यास त्या उमेदवाराला इथे प्राधान्य दिले जाणार आहे. 38 वर्षापर्यंत इथे उमेदवार फॉर्म भरू शकतात. एकच पद भरून घेतलं जात आहे आणि 18,000 दर महिने इथे पेमेंट मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जाहिरात असणार आहे. सर्वसाधारण अटी, सर्व माहिती तुम्हाला PDFमध्ये वाचून घ्यायची आहे. PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे रेग्युलर जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.